हाय एव्हरीवन, Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची सुरुवात नेहमीप्रमाणे डब्याची झाली आणि डब्यासाठी मस्त इथे भेंडीची भाजी बनवली आहे. म्हटलं आता डबा बनवतोय तोच बरोबर ती लगेच स्वयंपाकही करून घेऊया, जेणेकरून काही एक्स्ट्राची कामं असेल तर मग ती आपल्याला करायला माझा वेळ तेवढाच वाचणार होता. कारण की मी कधी कधी काय करते की कधी भाजी आणि पोळ्या अशा नंतर बनवण्यासाठी ठेवते, कारण की 2 वाजता जेवतो तर मी 1 वाजता बनवायला घेते आणि त्यानंतर मग माझं 2-3 असेच वाजून जातात आणि मग घरातली काही कामं असतात ती करायची राहून जातात. सो म्हटलं चला पटकन आता इथे मटकीची भाजी बनवते. सो नेहमीप्रमाणे मसाला बनवला, कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर असं सगळं एकत्र मिक्सरला बारीक केलं. त्यानंतर गरम पाण्यामध्ये कधी पण मी अशी धुवून घेते. त्यानंतर काळा मसाला, लाल मिरची पावडर, एव्हरेस्टचा थोडासा मसाला, हळद असं सगळं घातलं. मसाल्यामध्ये छान परतवून घेतलं आणि त्यानंतर मटकी इथे टाकले. हा कुकर मला इतका उपयोगात आला आहे ना की एका शिट्टीमध्ये तर मटकीची भाजी होणारच आहे, पण बाकीच्या कुठल्याही भाज्यांना झटपट अशा होतात. त्यामुळे एक तर माझी गॅसची बचत होते आणि माझा स्वयंपाक खूप फास्टमध्ये होतो. आणि स्टीलचा कुकर असल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं घासायला तो जास्त मला काही त्रास होत नाही. त्यामुळे मग कुकरमध्ये झटपट अशा मी भाज्या बनवत असते. ग्रेव्हीवाल्या असो, सुक्या असो, कुठल्याही एक वाफेमध्ये सुद्धा मस्त अशी भाजी होते. सो मला तरी या कुकरची खूप जास्त गरज होती, म्हणून मी तो घेतला आणि तो तितकाच युजफुल ठरतो आहे. चला, तुमच्याही सोबत असं काही होत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. अशा काही गोष्टी घ्या की जेणेकरून आपलं किचनमधला वेळही कमी होऊन जाईल. चवीपुरतं मीठ घातलं, मसाल्यामध्ये मटकी छान परतवली आणि मस्त अशी ही गावरान पद्धतीची मटकी खूप मस्त लागते. आणि इंद्रायणी तांदळाचा भात जर असेल ना तर त्यासोबत अप्रतिम. आमच्याकडे ना मटकी आणि भात इतका जास्त आवडतो, पण खूप दिवस झाले घरात मठ असूनही मी मटकी भिजवत घातली नव्हती, म्हणून मग ही विकतच आणली. आणि विकतची मटकी आणली ना तर तिला अशी गरम पाण्यातच धुवून घ्या. चला एक शिट्टी आमच्याकडे ना आता घरीच जिम तयार झाली आहे. जिम तयार झाली म्हणजे काय, तर यांना बघा एक्सरसाइजची म्हणजे स्वतःच्या हेल्थची ते खूप जास्त काळजी घेतात आणि जसं की जिममध्ये जाण्यासाठी वगैरे वेळ मिळत नाही, म्हणून मग घरच्या घरीच या सगळ्या गोष्टी. आधीही त्यांच्याकडे डंबेल्स होते, पण ते थोडीशी त्याची जी साईज आहे ती छोटी होती, त्यामुळे काल हे मार्केटमधनं ते दुसरे घेऊन आले आणि ते दाखवत होते की हे कसं असतं वगैरे, आणि त्याला ते एक्स्ट्रा वेट वगैरे लावून आपण उचलू शकतो. सो जसं तुम्हाला आधीही सांगितलं, मुलांसोबत सकाळी क्रिकेट खेळतात आणि क्रिकेट खेळून झाल्यावर मग हे असं घरामध्ये आमचं चालतं एक्सरसाइज. एक तर कारण की काय होतं आहे की आपल्याला बाहेर जाणं, तिथं जाऊन एक्सरसाइज करणं, घरी येणं यासाठी जर वेळ मिळत नसेल ना तर घरच्या घरीही आपण अशा काही गोष्टी करू शकतो ज्याने आपली हेल्थ चांगली राहील. आणि हिवाळ्यामध्ये ना प्रत्येकजण वॉकिंगला जातं, कोणी जिम जॉईन करतं, पण सगळ्याच गोष्टी जर आपल्याला बाहेर जाऊन जमत नसेल तर घरच्या घरी अशा काही गोष्टी करायला काहीही हरकत नाही आहे. फक्त तुम्ही जरा विचार करून करा, जमत असेल तर करा, नाहीतर उगाचच या गोष्टी करू नका. लहान मुलांना याच्यापासून लांब ठेवा, नाहीतर मग लहान मुलं उचलून बघतील वगैरे असं सगळ्या काही गोष्टी. आणि ह्या असे आम्ही ना जुनं जिथं हे मटेरियल मिळतं ना तिथून त्यांनी आणलं होतं. सो ते मला दाखवत होते की हे कसं करायचं. आणि माझं असं चाललं होतं की मी पण याला उचलून बघू का, पण चला तुम्हाला पुढे दाखवते. पण उचलताना म्हणजे जितकं मला आता त्यांनी उचललं आणि हलकं वाटत होतं ना, तितकं माझी हालत खराब झाली होती, इतकं जास्त त्याचं वेट होतं. सो मी तरी नाही उचलू शकत. आणि इथं आमचं चाललं होतं की थांब बघ उचलता येतं आहे का वगैरे असं सगळं. सो मी उचलून बघितलं आणि मला उचललं जात नव्हतं, खूप जास्त त्याचं वेट होतं. सो चला, असं छान वाटतं घरातल्या घरामध्ये काहीतरी करताय. स्वतःची काळजी स्वतः घेणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ती प्रत्येकानेच घेतली पाहिजे. आणि खरं तर आहे ना, हे जे करतात ना त्यांच्यामुळे मुलांनाही ती सवय लागते. म्हणजे मुलं हे वेट वगैरे उचलत नाही, पण मग त्यांच्यामुळे एक्सरसाइज करणं, क्रिकेट खेळणं, वॉकिंग करणं, रनिंग या सगळ्या गोष्टी. शिवांशसुद्धा स्कूलला जाण्याच्या आधी ना त्याचं असं असतं, बाबा एक्सरसाइज राहिली, असं राहिलं, तसं राहिलं, ही एक्सरसाइज राहिली, आणि या सगळ्या गोष्टी तो स्वतः करतो त्यांच्यासोबत मिळून. सो आपण जे करतो ना त्याचा इम्पॅक्ट लहान मुलं. चला, त्यांची एक्सरसाइज झाली आणि घरामध्ये ना आता मुलंही दोघंही स्कूलला गेले आणि कालचे जे कपडे होते ना, थंडी असली की कपडे खूप जास्त सुकतात असं नाही आहे, त्यामुळे मग सकाळी असं ऊन पडलं की ज्या काही एक्स्ट्राचे कपडे थोडेसे असे वाटतं की ओले, ते असं मी नेहमी सकाळी सकाळी उन्हात घालते आणि हे सकाळचं प्रत्येकाचं काम असतं आणि त्यामुळे एकतर आपणही उन्हामध्ये असतो थोड्या वेळासाठी, छान असं व्हिटॅमिन डी मिळतं. आणि हे माझे सुंदर असे प्लांटर जे की एलिफंटचे आहे, जे बघू शकता तितके सुंदर दिसत आहेत ना. आणि हा जे स्पायडर प्लांट आहे ना ते खूप छान ग्रो झालेले आहे आणि त्यांना ग्रो करायचं असेल ना तर त्याला जे तुम्ही बघू शकता समोरच्या ठिकाणी जे काही बेबी स्पायडर प्लांट आलेत ना, त्यापासून आपण एका प्लांटपासून आपण खूप सारे बनवू शकतो आणि ते भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देतात. त्यामुळे मी माझ्याकडे सगळ्यात जास्त तुम्हाला स्पायडर प्लांट दिसतील. बऱ्याच दिवसापासून गॅलरी खूप जास्त खराब झालेली होती, त्यामुळे मग गॅलरी क्लीन करायची होती. सगळे झाडं वगैरे बाजूला घेतले आणि मग इथे गॅलरी क्लीन करायला घेतली.
हिवाळ्यामध्ये झाडं खूप जास्त ग्रो होत असतात आणि छान होतात, पण त्याचबरोबर बाकीची आजूबाजूची जागाही क्लीन असेल ना तर तिथं बसायलाही छान वाटतं. तसं बघायला गेलं तर गॅलरी खूप छोटी आहे आणि त्यामध्ये माझी झाडं खूप जास्त झाली, त्यामुळे मी बसण्यासाठी इतकी काही जागा नाही आहे. सो मला जमेल तसं मी तिथं क्लीन ठेवत असते, जेणेकरून दिसायला किंवा थोड्या वेळासाठी मस्त मी उन्हात उभी राहते आणि मला खूप छान वाटतं गॅलरी बघून. सो ही ना माझी एक आवड आणि तुम्हालाही काही आवड असेल ना तर तुम्ही नक्की ती असं काहीतरी करा की ज्यामध्ये तुमचा वेळ जाईल, स्वतःचं मन गुंतेल आणि तिथं गेल्यावरती तुम्हाला तितकीच पॉझिटिव्हिटी येईल. माझं ना म्हणजे नेहमी ज्यावेळेस मला असं वाटतं की मला खूप जास्त बोर झालं आहे, मी नर्वस झाले, एखादी गोष्ट काय करावं समजत नाही आहे ना, त्यावेळेस मी अशी गॅलरीत येते आणि माझा वेळ झाडांमध्ये कधी जातो ना कळतही नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, आजूबाजूला म्हणजे शेजारपाजारच्यांशी गप्पा मारण्यापेक्षा, इकडच्या तिकडच्या गोष्टी करण्यापेक्षा ना या अशा काही गोष्टी केल्या ना की त्यामध्ये आपला वेळही जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी सुंदर आपल्याला ही गार्डनिंगची सवय लागते ना की आज हे झाडाला असं फुल आलं आहे, हे असं झालं आहे. हे केल्यामुळे काय होतं, तो एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. जसं आपण आपल्या लहान बाळाला मोठं करतो तसंच झाडांच्या बाबतीत आहे आणि यामुळे इतकी ही आवड लागून जाते ना की त्यामध्ये वेळ कसा जातो तेही कळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गोष्टींमध्ये मुळे ना कुठल्याही निगेटिव्ह गोष्टी आपल्या जवळ येत नाही आणि निगेटिव्ह लोकांपासूनही आपण दूर राहतो. म्हणजे आपण ज्यावेळेस आजूबाजूच्या लोकांशी भरपूर अशा गप्पा मारतो, जी सवय लागते ना आपल्याला गप्पा मारण्याची, त्यामुळे एकतर आपली कामं होत नाही आणि कामं होत नसल्यामुळे पूर्ण दिवस आपला त्याचबरोबर त्यांच्या गप्पा किंवा काही निगेटिव्ह गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात. त्यापेक्षा आहे ना हे आपलं आपण भलं आणि आपलं काम बरं असं टाईपचं माझं हे गार्डनिंगचं काम आहे. म्हणजे मग घरात किती का कामं असे ना, खूप जास्त कामांची लिस्ट जरी असली ना तरी ते कामं करण्यापेक्षा ना मग मी माझ्या आवडत्या कामाने सुरुवात करते. जसं की हे इथे माझं ऊन घ्यायचंही काम होतं आहे, गार्डनिंग म्हणजे जे काही माझी गार्डनिंग आहे, माझे गार्डन आहे, याला मी गॅलरी गार्डनच म्हणते, कारण की इतकी सुंदर झाडं असतात आणि इतकं छान वाटतं ना आणि प्रत्येक झाडाजवळ माझे 5 मिनटं जात असतात आणि त्यामुळे तो काही माझा वेळ जातो आणि त्यानंतर इतकं सुंदर मला पॉझिटिव्ह फिलिंग येतं आणि त्यानंतर मी जे काही कामाला सुरुवात करते ना त्यामुळे मला अजिबात कंटाळा येत नाही. आणि तुम्ही बघू शकता तशी ही सगळी झाडं खूप छान पद्धतीने ग्रो झाली आहे. सो आता गॅलरी छान क्लीन करते आणि त्याचबरोबर माझ्या गार्डनमध्ये आलेली ही सुंदर अशी शेवंतीची फुलं, असं वाटतच नाही की तिला तोडावं, पण याआधीही तुम्हाला मी दाखवलं असेल की भरपूर अशी फुलं तोडल्यानंतरही इतकी सुंदर फुलं आलेली आहेत. आणि मला असं अजूनही वाटतं की मी आता सध्या पुन्हा थोडीशी फुलांची झाडं नर्सरीतून घ्यावी. सो आता विचार चालला आहे, सो बघूया आता मला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस. आणि हो, माझं स्प्रे खराब झाला आहे, त्यामुळे मी मी ज्या आधी जे काही म्हणजे पत्ते असायचे झाडांची पानं, त्यावरती स्प्रे करायचे आणि त्यावरची धूळ गेल्यानंतर एवढे सुंदर ती झाडं दिसायची. त्यामुळे मग आता मला असंच करावं लागतं आहे. आणि हो, कढीपत्त्याचं झाड खूप छान ग्रो होतं आहे आणि त्याला आता मला खत वगैरे टाकायची गरज आहे असं वाटायला लागलं आहे. सो आता ते करूया. आणि चला तर असं माझं म्हणणं प्रामाणिक मत आहे की कितीही कामं असू द्या, पण आपण आपल्या आवडीचा एखादा छंद असा जोपासा की जेणेकरून आपल्याला तिथे गेल्यानंतर खूप छान आणि मनाला प्रसन्न असं वाटेल. मग तो कुठलाही असो, म्हणजे स्टिचिंग असो किंवा एखादी हॉबी असो, क्राफ्ट असो, काहीही गोष्टी की ते केल्यानंतर तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. आपल्या आयुष्यात धुणं भांडं किचन या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त काहीतरी स्वतःचा छंद असलाच पाहिजे. सो माझा असं आहे की हा गार्डनिंगचं तुमचा काहीतरी असावा जेणेकरून तुम्हाला स्वतःला स्वतःसाठी काहीतरी केलं असं वाटलं पाहिजे. सो चला, मस्त अशा झाडांना पाणी घालून झालं आहे, गॅलरी क्लिनिंग झाली आहे. पुढे काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. सो अशा पद्धतीने आजचा छानसा छोटासा व्हिडिओ होता आणि थोडासा मोटिवेशनलही. सो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.